महाराष्ट्रातील अकोला शहरामध्ये सुमनबाई राहत होत्या. सुमनबाईंचे वय जवळपास 65 वर्ष झालेलं होतं. सुमनबाई एक शिक्षिका होत्या आणि त्यांनी शिक्षिका म्हणून त्यांची रिटायरमेंट झालेली होती. आज सुमनबाईंचा नातू 5 वर्षाचा झालेला होता. त्यामुळे त्यांना शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचे होते. पण शहरामध्ये शाळेत ॲडमिशन घेणे खूप अवघड झाले होते आणि त्याला कुठेही ॲडमिशन मिळत नव्हतं. त्यांच्या मुलाने आणि सुनेने खूप शाळांमध्ये भेट दिली, पण कुठेच ॲडमिशन मिळालं नाही. सुमनबाईंनी एके दिवशी एका शाळेत स्वतः जाऊन विचारणा करण्याचे ठरवले. त्यांनी त्या जायला लागल्या. शाळेत पोहोचल्यावर त्या प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्ये गेल्या. पण जसे त्या प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्ये गेल्या, प्रिन्सिपल सरांनी त्यांना बघितले आणि बघताच प्रिन्सिपल सरांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. हे बघून सुमनबाई म्हणाल्या की तुम्ही हे असं का करताय? प्रिन्सिपल सरांनी सुमनबाईंचे पाय का धरले असतील आणि सुमनबाई त्यांना का ओळखत नव्हत्या? तर जाणून घेऊया. अकोला शहरातील एका खेडेगावात सुमनबाई शिक्षिका म्हणून काम करत होत्या. ती शाळा पहिली ते दहावीपर्यंत होती. सुमनबाईंच्या वर्गामध्ये गौरव नावाचा एक मुलगा होता. गौरव हा अभ्यासात एवढा चांगला नव्हता, पण सुमनबाई आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक समान मानायच्या आणि सर्वांसोबत घेऊनच चालायच्या. सुमनबाई कधीच कोणत्याही विद्यार्थ्याला तो शिक्षणात चांगला नाही म्हणून असं वेगळं टाकत नव्हती. त्यांचे विचार होते की सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे आणि सर्वांची बुद्धी ही समान नसते. सुमनबाईंचा स्वभाव असा होता की जे विद्यार्थी अभ्यासात कमी आहेत त्यांच्यावर सुमनबाई जास्त लक्ष द्यायच्या. त्यामुळे सुमनबाई गौरववरती खूप लक्ष द्यायच्या. गौरव हा एका चांभाराचा मुलगा होता. त्याच्या घरात त्याची आई वडील होते. गौरवची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती. गौरवचे वडील चांभार काम करत होते आणि आई लोकांच्या शेतात जाऊन काम करत होती. ते दोघंच घर चालवायचे. गौरवचे आईवडील अशिक्षित होते, त्यामुळे गौरवला शिक्षणात जास्त रस नव्हता आणि त्याचे आईवडीलही त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. आईवडिलांचे त्याच्याकडे लक्ष नसल्यामुळे गौरवला कसली भीती नव्हती. असेच दिवस पुढे सरकत होते. पण सुमनबाई गौरवला नेहमी प्रेरणा द्यायच्या. त्या त्याला म्हणायच्या की तू जर चांगलं शिक्षण घेतलंस तर चांगल्या नोकरीला लागशील, तुझं आयुष्य सुधारेल, लग्नासाठी तुला चांगली मुलगी मिळेल. अशा गोष्टी सुमनबाई नेहमी गौरवला सांगायच्या. पण गौरव काय त्यांच्या बोलण्यावरती लक्ष देत नव्हता. गौरव हा नेहमी परीक्षेत नापास व्हायचा. तरीही सुमनबाई गौरवला कधीही नापास करत नव्हत्या आणि त्या आपल्यासोबतच सर्व शिक्षकांनाही सांगायच्या की गौरवला तुम्ही नापास करू नका, तो अभ्यासात कमी आहे पण त्यालाही हक्क आहे शिक्षणाचा. तुम्ही जर त्याला नापास केलं तर तो शाळा सोडून देईल किंवा त्याचे आईवडील त्याला शाळेत पाठवणारच नाहीत.
यामुळे त्याचं शिक्षण खराब होऊ शकतं. आज तो लहान आहे आणि तो जेव्हा मोठा होईल तेव्हा त्याला या गोष्टीचा पश्चाताप होईल. सुमनबाईंच्या अशा वागण्यामुळे, बोलण्यामुळे त्यांच्यासोबतचे शिक्षक गौरवला कधीही नापास करत नव्हते. काही वर्ष असेच चालत राहिले. हळूहळू गौरव दहावीला पोहोचला. आता गौरव थोडा समजदार झाला होता. त्याला समजायला लागले होते. त्यामुळे आता तो थोडा अभ्यासात रुची दाखवू लागला. पण त्याची बुद्धी कमी असल्यामुळे त्याला समजत नव्हतं की अभ्यास कसा करायचा आणि तो अभ्यास जेवढा करायचा ते सर्व विसरून जायचा. त्यामुळे त्याच्या काहीच लक्षात राहत नव्हते. दहावीला बोर्डाचे पेपर असल्यामुळे शाळेच्या हातात काहीच नव्हतं. त्यामुळे शाळेतील शिक्षक त्याला काहीच मदत करू शकणार नव्हते. हे जेव्हा गौरवच्या लक्षात आले तेव्हा गौरव एके दिवशी सुमनबाईंकडे गेला. सुमनबाईंकडे गेल्यावर गौरव त्यांना म्हणाला की मॅडम, मी आजपर्यंत कधीच अभ्यास केला नाही, त्यामुळे मला त्याची सवय नाही आणि आता शाळेतील शिक्षकसुद्धा मला काही मदत करू शकणार नाहीत, कारण आता बोर्डाचे पेपर मला द्यावे लागणार आहेत. पहिले माझे शिक्षणात अजिबात रुची नव्हती, पण तुमच्या वारंवार सांगण्याने माझ्या लक्षात आले आहे की शिक्षण केल्यानंतरच माणसाचं आयुष्य सुधारू शकतं. आता मला अभ्यास करायचा आहे, शिकून काहीतरी बनायचं आहे, पण अभ्यास कसा करू हे समजत नाही. मी अभ्यास करतो पण माझ्या लक्षात काहीच राहत नाही. मला तुम्ही मदत करू शकता का? गौरवचे हे शब्द ऐकून सुमनबाई खूप खुश झाल्या. सुमनबाई म्हणाल्या की हो, का नाही बाळा. गौरव, तू एक काम कर, आता बोर्डाच्या पेपरसाठी 3 महिने उरलेले आहेत. तू रोज सायंकाळी शाळा सुटल्यानंतर माझ्या घरी येत जा, मी तुला शिकवेन. हे ऐकून गौरव खूप आनंदी झाला. तो म्हणाला की हो मॅडम, मी रोज सायंकाळी तुमच्या घरी येत जाईल. त्या दिवसापासून रोज गौरव सायंकाळी सुमनबाईंच्या घरी जाऊन लागला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला, पण हळूहळू त्याच्या लक्षात राहायला लागले जे तो शिकत होता. हळूहळू एक महिना संपला, पण त्याचा सिलेबस 40% झाला होता. हे बघून सुमनबाई त्याला म्हणाल्या की बाळा, तू एक काम कर, तू शाळा सुटल्यानंतर माझ्यासोबत इथेच राहत जा. मी इथेच एकटीच राहते, तूही राहा, मी तुला थोडा जास्त वेळ रोज शिकवीन. हे ऐकून गौरव खूप आनंदी झाला. तो पटकन आपल्या घरी गेला आणि ही सर्व गोष्ट त्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितली. त्याचे आईवडील एवढे शिकलेले नव्हते, त्यामुळे ते त्याला म्हणाले की तुला जसं वाटेल तसं तू कर. पुढच्या दिवसापासून गौरव त्याचं सर्व सामान घेऊन सुमनबाईंच्या घरी जाऊन पोहोचला आणि आता तो सुमनबाईंसोबतच राहायला लागला. आता रोज सुमनबाई शाळा सुटल्यानंतर गौरवला आपल्यासोबत घेऊन जात होत्या आणि गौरव रोज दुपारपासून ते रात्रीपर्यंत अभ्यास करत होता आणि सुमनबाई त्याला शिकवत होत्या.
हळूहळू दिवस असेच पुढे जात होते. आता गौरवला समजायला लागले होते की तो काय वाचत आहे आणि अभ्यास कसा करायचा. आता त्याच्या लक्षात राहायला लागले होते की तो काय अभ्यास करत आहे. त्यामुळे तो खूप आनंदी झाला. हळूहळू वेळ कसा गेला समजलंच नाही आणि आता 5 दिवसांवरती त्याची परीक्षा होती. गौरवने पूर्ण सिलेबस संपूर्ण केला होता. हे बघून सुमनबाईंना खूप आनंद झाला. त्या दिवशी सुमनबाईंच्या मनात एक विचार आला की हा तोच मुलगा आहे ज्याला अभ्यासात थोडाही रस नव्हता. आज तो मुलगा पूर्ण दिवसभर बसून अभ्यास करतो. हे बघून सुमनबाई खूप आनंदी झाल्या होत्या. शेवटी तो दिवस आलाच ज्या दिवशी गौरवचा बोर्डाचा पहिला पेपर होता. त्या दिवशी सकाळी गौरव लवकर उठला. लवकर उठून त्याने सगळ्यात आधी सुमनबाईंचा आशीर्वाद घेतला. त्यावर सुमनबाई म्हणाल्या की यशस्वी हो बाळा आणि चांगल्या मार्कांनी पास हो आणि आयुष्यात खूप प्रगती कर. गौरव सुमनबाईंचा आशीर्वाद घेतल्यानंतर आपल्या घरी गेला आणि आपल्या घरी जाऊन त्याने आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घेतला. हे सर्व बघून त्याचे आईवडील खूप आश्चर्यचकित झाले, कारण गौरव खूप संस्कारी मुलांसारखा वागत होता. हळूहळू सर्व पेपर संपले आणि आता गौरवचे पेपर संपून 2 महिने झाले होते आणि आज गौरवचा निकाल लागणार होता. निकालाच्या दिवशी गौरव सकाळी सुमनबाईंच्या घरी जाऊन बसला. सकाळी 11 वाजता त्याचा निकाल लागणार होता. निकालाचा वेळ झाला. सुमनबाईने आपल्या मोबाईलवर त्याचा निकाल बघितला आणि निकाल बघून त्यांना धक्का बसला होता, कारण जो मुलगा अभ्यासात एवढा कमजोर होता त्याने आज 10वीच्या परीक्षेमध्ये स्वतःच्या बळावरती 85% मार्क्स आणले होते. त्याचा रिझल्ट बघून सुमनबाईंच्या डोळ्यात पाणी आले. त्या रडायला लागल्या. त्या रडत असल्यामुळे गौरवला वाटले की तो नापास झाला आणि तोही रडायला लागला. पण जेव्हा गौरव रडताना दिसतो तेव्हा सुमनबाई त्याला म्हणाल्या की अरे बाळा, हे आनंद अश्रू आहेत, तू पास झाला आहेस आणि तेही चक्क 85%. हे बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा गौरवने हे ऐकलं की त्याला 85% मिळाले आहेत तेव्हा तो मात्र भारावून गेला. त्याला समजत नव्हतं की काय करायचं. त्याने सुमनबाईंचे पाय धरले आणि म्हणाला की मॅडम, हे सर्व शक्य झालं ते तुमच्यामुळेच, तुमचे खूप खूप आभार. असे म्हणून गौरव पळत पळत आपल्या घरी गेला. घरी गेल्यावर जेव्हा त्याने आपल्या आईवडिलांना सांगितले की त्याला 85% मिळाले आहेत तेव्हा त्याचे आईवडीलसुद्धा रडायला लागले, कारण त्यांच्याही मनात हेच होतं की आमचा मुलगा हा कधी शिकू शकणार नाही, कारण त्याला शिक्षणात रस नव्हता. त्यामुळे त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. हे सर्व ऐकून गौरवच्या वडिलांनी गावात जाऊन पेढ्यांचा बॉक्स आणला आणि तो घेऊन गौरव आणि त्याचे आईवडील सुमनबाईंच्या घरी गेले. त्यांच्या घरी गेल्यावरती गौरवचे वडील म्हणाले की मॅडम, आमचा मुलगा आज फक्त तुमच्यामुळेच पास झाला आहे.
तुमच्या प्रयत्नांमुळे आणि तुमच्या कष्टामुळे आज आमचा मुलगा शिकू शकला आहे आणि शिकून काही बनला तर तो फक्त तुमच्यामुळे बनेल. यामुळे हे सर्व श्रेय फक्त तुम्हालाच जातं. तुमचे खूप खूप आभार. हा घ्या पेढ्यांचा बॉक्स तुमच्यासाठी. त्यावरती सुमनबाई म्हणाल्या की हो, हा माझा थोडा वाटा आहे यामध्ये, पण सर्व परिश्रम फक्त गौरवने केले आहेत आणि त्याच्या परिश्रमामुळेच हे शक्य झालं आहे. त्याने जर परिश्रम घेतले नसते तर हे शक्य झालं नसतं. तुम्ही त्याचंही कौतुक करा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सर्व मुलं शाळेत आली तेव्हा जेव्हा सर्वांना कळाले की गौरव हा 85% पास झाला आहे आणि त्याचा शाळेत दुसरा नंबर आला आहे, हे ऐकून कोणालाही विश्वास बसला नाही. चक्क सर्व शिक्षकांनाही विश्वास बसत नव्हता. त्यांनी स्वतःच त्याचा निकाल बघितला. निकाल बघितल्यावर त्यांना धक्का बसला की चक्क गौरव हा दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. गौरवचा निकाल बघून सर्व शिक्षकांनी गौरवचे कौतुक केले आणि सुमनबाईंचेही कौतुक केले. कारण सुमनबाई या सर्व नेहमी शिक्षकांना सांगायच्या की गौरवला कधीही नापास करू नका, त्याच्यावरती लक्ष द्या, तो नक्की एक दिवस चांगलं काहीतरी करून दाखवेल. आणि आज तोच दिवस होता. त्यामुळे सर्व शिक्षक हे सुमनबाईंचे कौतुक करत होते आणि त्यांनाही अभिनंदन करत होते. दहावीचा निकाल लागल्यानंतर गौरवने 11वीच्या वर्गात प्रवेश घेतला आणि त्याने कॉलेजमध्ये जाण्यास सुरुवात केली. दुसरीकडे सुमनबाईंची शाळा ही फक्त दहावीपर्यंत होती, त्यामुळे आता गौरव आणि सुमनबाई कधीमध्ये भेटत होते. त्याच दरम्यान सुमनबाईंची एका दुसऱ्या शाळेत बदली झाली आणि त्या एका शहरातल्या शाळेमध्ये गेल्या. शहरात गेल्यानंतर सुमनबाईंचा मोबाईल हरवला होता, त्यामुळे गौरवकडे जो सुमनबाईंचा नंबर होता तो आता बंद झाला होता आणि गौरवकडे कोणताही फोन नव्हता. त्यामुळे गौरव आणि सुमनबाई यांच्यामधील संपर्क तुटला होता. हळूहळू दिवस पुढे गेले. गौरवने 12वीचं शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर त्याने ठरवले की मीही शिक्षक बनेल आणि जसे मला सुमनबाईंनी घडवले तसेच मी अजून माझ्यासारख्या लोकांना घडवेन. गौरवने B.Ed.ला ॲडमिशन घेतलं आणि आपला शिक्षक होण्याचा प्रवास सुरू केला. आणि दुसरीकडे सुमनबाईंनीही नवीन शाळेत जाऊन त्यांच्या स्वभावाप्रमाणे आपलं काम सुरू केलं. हळूहळू दिवस पुढे गेले आणि गौरवने आपले B.Ed.चे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला एका शाळेत नोकरी मिळाली आणि तेथे तो आपल्या सहपरिवारासहित तेथे राहण्यास गेला आणि तेथे शिकवायला सुरुवात केली. त्यानेही त्याच्या स्वभावामध्ये पूर्ण सुमनबाईंसारखे वागण्यास सुरुवात केली. ज्या शाळेमध्ये त्याला नोकरी मिळाली होती ती शाळा एक आदिवासी शाळा होती. आदिवासी शाळा असल्यामुळे तेथेही गौरवसारखे शिक्षणात रस नसलेले मुलं शिकत होते. त्यांनीही तोच प्रयत्न केला जो प्रयत्न सुमनबाईंनी गौरवला घडवण्यासाठी केला होता. तोही प्रत्येक वर्षी एक नवीन गौरव घडवत होता. हळूहळू दिवस पुढे जात होते. काही दिवसांनी गौरव त्याच्या शाळेमध्ये एक आदर्श शिक्षक म्हणून वरती आला होता. त्याच्या प्रयत्नाला बघून त्याला शाळेमध्ये उच्च पदवी मिळाली होती. आता तो सिनियर शिक्षक झाला होता आणि उपमुख्याध्यापक म्हणून त्याला पदवी मिळाली. दुसरीकडे सुमनबाईंनी आपले शिक्षिकेचे जीवन पूर्ण केले होते आणि त्या रिटायर झाल्या होत्या. असेच दिवस पुढे जात होते. आता गौरव हा शाळेचा मुख्याध्यापक झाला होता. काही दिवसांनी गौरवची बदली अकोला शहरामधील एका शाळेत झाली. तेथे तो मुख्याध्यापक म्हणून कार्य करत होता. मित्रांनो, सुमनबाई जेव्हा मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये गेल्या तेव्हा त्यांच्यासमोर उभा असलेला आणि ज्यांनी सुमनबाईंचे पाय पकडले तो दुसरा कोणी नसून तो गौरव होता. गौरवने सुमनबाईंचे पाय पकडले. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. सुमनबाई त्याच्याकडे बघून म्हणाल्या की तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा गौरव सुमनबाईंना म्हणाला की मॅडम, तुम्ही मला ओळखलं नाही का? तेव्हा सुमनबाई म्हणाल्या की नाही, मी तुम्हाला ओळखलं नाही, आपण कोण आहात? तेव्हा गौरव म्हणाला की मॅडम, मी गौरव आहे. तुम्ही मला 10वीपर्यंत शिकवलं होतं आणि मी 85% पास झालो होतो. माझी शाळा या गावात होती. तेव्हा सुमनबाईंनी त्याला ओळखले आणि ओळखताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. गौरवने सुमनबाईंचे पाय धरल्यानंतर त्यांना सन्मानाने खुर्चीवर बसवले. जेव्हा सुमनबाईंना हे कळाले की हा व्यक्ती दुसरा कोणी नसून त्यांचाच विद्यार्थी गौरव आहे, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले आणि त्यांना रडू आवरले नाही आणि त्या रडायला लागल्यानंतर गौरव आणि सुमनबाई दोघेही जवळपास 5 मिनिटे एकमेकांचे हात धरून रडत होते. मित्रांनो, हा असा क्षण होता गौरव आणि सुमनबाईंच्या जीवनातील जो फक्त ते दोघेच जाणवू शकत होते. 5 मिनिटांनंतर दोघं शांत झाले आणि सुमनबाईंनी गौरवला विचारलं की बाळा, तू इथे कसं काय आणि कुठे होतास एवढा काळ? मला फोन का नाही केलास किंवा भेटायलाही आला नाहीस? त्यावर गौरव त्यांना म्हणाला की मॅडम, मी तुम्हाला खूप वेळा कॉलही केला, पण तुमचा नंबर दुसरीकडे कोणाला तरी गेला होता आणि मी त्या शाळेतही जाऊन बघितलं, तेथेही तुमचा काहीच पत्ता मिळाला नाही. नंतर काही दिवसांनी मी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी बाहेरगावी गेलो होतो. मी माझं शिक्षण B.Ed केलं आणि मी ठरवलं होतं की मी एक चांगला शिक्षक बनेल. जसे तुम्ही माझे आयुष्य घडवले तसेच आयुष्य मी दुसऱ्या मुलांचे घडवेल. तुमच्या आशीर्वादाने आणि शिकवल्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. हे सर्व ऐकून सुमनबाईंना खूप आनंद झाला होता. हे सर्व बोलून झाल्यानंतर गौरवने विचारलं की मॅडम, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? तेव्हा सुमनबाई म्हणाल्या की माझ्या नातवाचं ॲडमिशन करायचं होतं, त्यासाठी मी इथे आले आहे.
हे ऐकल्यावर गौरवने त्यांच्या नातवाचे ॲडमिशन करून घेतले आणि त्यांच्याकडनं एकही रुपया घेतला नाही. ॲडमिशन झाल्यानंतर गौरवने सुमनबाईंना आपल्या घरी येण्याचे आमंत्रण दिले आणि सुमनबाईंनीही ते स्वीकार केले आणि गौरवला आश्वासन दिले की येणारा रविवार त्या त्याच्या घरी जेवणासाठी येणार आहेत. मित्रांनो, ही कथा होती एका अशा शिक्षकाची ज्यांनी फक्त शिकवणे एवढेच ध्येय नव्हते ठेवले, तर विद्यार्थ्यांचे आयुष्य कसे सुधारेल याकडे लक्ष दिले होते. आणि ही कथा होती अशा विद्यार्थ्याची ज्याने फक्त त्याचे आयुष्यच नाही सुधारले, तर स्वतः शिक्षक होऊन जसं त्याचं आयुष्य बदलून गेलं होतं तसेच त्यांनी दुसऱ्यांचे आयुष्य बदलण्याचे ठरवले आणि ते करूनही दाखवले. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.